पहिल्या वीक मधला पहिला टास्क मी स्वतः बोलले होते येऊन, वा अभिजीत सावंतने स्टँड घेतला, आठवतंय?
माहिती आहे. आणि तुला मी असं पण केलं.
पहिला त्याचं कारण इथे बसलो होतो मी, निक्की आणि अभिजित.
ओके.
निक्की अभिजितला म्हणत होती तुझं ठीक आहे, माझं ठीक आहे, ही काय आपल्यासोबत, हिचं काय आपल्यासोबत असं. तेव्हा अभिजित काही बोलत नव्हता. जो माणूस दुसऱ्याबद्दल स्टँड घेणार असतो तो पहिल्या दिवसापासून स्टँड घेतो, नंतर ज्याला घ्यायचं नसतं. तेव्हा त्याच्यानंतर मी त्याला विचारलं तर त्याचं मत असं होतं की तेव्हा त्याचं फिक्स नव्हतं की इकडे ह्या ग्रुपमध्ये जायचं की त्या ग्रुपमध्ये, असं
अरे
आणि नाही नाही, त्यांनी
हे त्याचं होतं. म्हटलं तेव्हा तर खूप
तो काय बोलला, तो काय बोलला मी सांगतो.
त्यांनी हे पण येऊन सांगितलं आम्हाला.
त्याला ना एक प्रॉब्लेम आहे, सेल्फ ऑब्सेस्ड नाही का, मतलब उसको सब अटेन्शन.
अटेन्शन.
की तो म्हणत होता की
असं तो बोलला.
हा,
त्याला तिकडे अटेन्शन भेटणार, इथे नाही भेटणार, तर तो तिकडे आला की मी ग्रुपचा लीडर.
तो स्वतःहून बोलला, इथं डायनिंग टेबल बसून बोललाय तो.
भाऊ म्हणले होते बघ, तुम्ही खूप कोशिश करताय लीडर बनायची, पण तुम्हाला टीममध्ये बनवू देत नाही. तर ते कोशिश करतो, आता पण ते कोशिश करतो तुमच्या टीममध्ये लीड करायला.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.